नमस्कार, GI news चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. उमरेड प्रेस क्लबच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, पोलीस निरीक्षक धनाजी जळक यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन गुणगौरव. व्हॉइस ऑफ मीडियाशी संलग्नित उमरेड तालुका प्रेस क्लबच्या वतीने इयत्ता 12वीतील विद्यार्थ्यांना उमरेड तालुक्यात प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ शासकीय विश्रामगृहामध्ये नुकताच पार पडला आहे. या सत्कार समारंभाला प्रमुख अतिथी म्हणून उमरेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनाजी जळक, तर श्रीकृष्ण बँकेचे संचालक राहुल मने, वन्यजीव मित्र रोहित कारू, क्लबचे अध्यक्ष रोशन पाटील, सचिव महादेव सोरते प्रामुख्याने यावेळी मंचावर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी स्पर्धात्मक युगाबद्दल प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांसमोर आपले मनोगत व्यक्त केले. सत्कार मूर्तींमध्ये विज्ञान शाखेत अव्वलस्थानी असणाऱ्या अनुज विलास तळेकर, अशोक विद्यालय ज्युनियर कॉलेज उमरेड, तर कला शाखेतून सृष्टी परमेश्वर कळंबे, लालबहादूर शास्त्री कनिष्ठ महाविद्यालय बामणीची विद्यार्थिनी ही अव्वल, तर वाणिज्य शाखेतून मनीषा सोनकुसरे, संस्कार कनिष्ठ महाविद्यालयाची विद्यार्थिनी अव्वल व MCVC शाखेतून समीक्षा महिपाल गायकवाड, जीवन विकास कनिष्ठ महाविद्यालयाची विद्यार्थिनी अव्वलस्थानी आल्याने यांना मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले आहे. गुणवंत सत्कार समारंभाचे संचालन सचिव महादेव सोरते यांनी केले, तर प्रास्ताविक क्लबचे अध्यक्ष रोशन पाटील व आभार रोहित कारू यांनी व्यक्त करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उमरेड तालुका प्रेस क्लबच्या समस्त पत्रकार मंडळीने मोलाचे सहकार्य केले आहे. आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.